उपवासाचे बटाटा sabudana cutlet. त्यासाठी लागणारी सामुग्री: 1 वाटी sabudana, 1 उकडलेला batata, 1 वाटी शेंगदाणे, 4-5 मिरची, मीठ, तळण्यासाठी तेल, बटाट्याची साल काढून घेतली. batata बारीक कुस्करा करून घेतला. गॅस पेटवून शेंगदाणे भाजले. शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेतले. आणि माझ्या घरातल्याच मिरच्या असल्यामुळे मी मिरची तोडते. घरात मिरचीच्या झाडाला मिरची आली आहे. बघा किती छान मिरची आल्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये sabudana, मिरची, मीठ टाकून घेतले. नंतर शेंगदाण्याची साल काढून ते पण त्याच्यात मिक्स केले. मिक्सरमध्ये हे सर्व वस्तू बारीक करून घ्यायच्या. आमची सई पण आली मदतीला. ती बघा सई पण करू लागते मला. नंतर हे सर्व वस्तू एकजीव करून व्यवस्थित मळून घेतल्या.
कढईमध्ये तेल तापायला ठेवले मंद आचेवर. तोपर्यंत इकडे मी cutlet बनवते. तेल तापतंय. असे चौकोनी आकाराचे छोटे छोटे cutlet बनवायचे. तेल तापलेलं आहे, त्याच्यात मी cutlet सोडलेत. ते व्यवस्थित लाल रंग येईपर्यंत तळायचे. कमी तेलात आणि मंद आचेवर cutlet तळले तर आतमध्ये कच्चे पण राहत नाही आणि तेल पण जास्त लागत नाही आपल्याला, तेलकट नाही होत जास्त. सर्व cutlet माझे तळून झालेले आहेत आणि मी आता हे सर्व केले दह्यासोबत खायला. mahashivratri तुम्ही हे उपवासाचे cutlet तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा. आवडले असेल तर लाईक, सबस्क्राईब करा. Thank you.